राज्यात सर्वाधिक मतदान झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा मतदारसंघातील मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीनं होण्याच्या दृष्टीनं यंत्रणा सज्ज झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. जिल्ह्यात दहा मतदारसंघात मतमोजणी होणार आहे. पुणे शहरातील आठ मतदारसंघांची मतमोजणी कोरेगाव पार्क इथल्या भारतीय खाद्य महामंडळामध्ये, पिंपरी आणि भोस भोसरी मतदारसंघाची मतमोजणी बालेवाडी इथं आणि चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी शंकरराव गावडे स्मृती भवन इथं होणार आहे. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील विधानस विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी ही त्या त्या भागात होईल अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली.
शहरी ज्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही F C I godown park येथे सुरू होणार आहे. दोन ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी आहेत, मावळ आणि भोसरी, याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियममध्ये होतीये. चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे. आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्याच्या काउंटिंग होईल.